नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये आज काय बदल झाला? गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळते. आज सर्वाधिक बाजारभाव संगमनेर या मार्केटमध्ये 4750 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट आपण जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर सरासरी बाजारभाव 30, 35, 40, 50 रुपयापर्यंत होता. महाराष्ट्रात टोमॅटो मार्केटला चांगला बाजारभाव मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये एक समाधानकारक वातावरण आहे. आज नागपूर या ठिकाणी 40 ते 50 रुपये, संगमनेरमध्ये सुद्धा 40 ते 50 रुपये प्रति किलोचा बाजारभाव. प्रति क्विंटल जर बघितलं तर 4000 5000, जाळीप्रमाणे जर आपण बघितलं तर 500 ते 1000 1200 रुपयेपर्यंत काही ठिकाणी जाळी आहे. एका जाळीमध्ये साधारणतः 20 किलो टोमॅटोचा बाजारभाव असतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारभावामध्ये जर आपण बघितलं सरासरी दर पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे टोमॅटो उत्पादक शहर आहे. टोमॅटो उत्पादक शहरांमध्ये आजचा दर 40-50, पनवेल या ठिकाणी 50पर्यंत बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभाव आपण तुमच्यासाठी घेऊन आलो. व्हिडिओला नवीन बघत असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे चंद्रपूर 607 क्विंटल अवकाळी 1600 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर 16 ते 24 रुपये आपल्याला चंद्रपूरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये संगमनेर 1000 क्विंटल अवकाळी 1000 ते 4750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर शहरामध्ये सरासरी दर 10 रुपये ते 47.5 रुपये आपल्याला संगमनेर या ठिकाणी पाहायला मिळतो. मुंबई 342 क्विंटल अवकाळी 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर 30 रुपये ते 40 रुपये. पनवेल 797 क्विंटल अवकाळी 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये सरासरी दर 30 रुपये ते 40 रुपये आहे. यानंतर पुणे मार्केट 1704 क्विंटल अवकाळी 1000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये सरासरी दर 10 रुपये ते 30 रुपये आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला पुण्यामध्ये चांगली आवक आपल्याला पाहायला मिळते. नागपूर 700 क्विंटल अवकाळी 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर 40 ते 45 रुपये आपल्याला नागपूर या शहरामध्ये पाहायला मिळतात. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट कोल्हापूर 3500 रुपये, अहिल्यानगर 3000 रुपये, छत्रपती संभाजीनगर 3500 रुपये, चंद्रपूर 2400 रुपये, संगमनेर 4750 रुपये, श्रीरामपूर 2500 रुपये, विटा 2000, राहतारा 2500 रुपये, पंढरपूर 3100 रुपये, अकलूज 2500 रुपये, कामठी 4585, पनवेल 4000 रुपये, बारामती 2500 रुपये, मंगळवेढा 3100 रुपये, नागपूर 4500 रुपये, पुणे मोशी 4000 रुपये, पुणे पिंपरी 3000 रुपये. या पद्धतीने आजचा बाजारभाव होता. वाई 3000 रुपये, कामठी 4585 रुपये, पनवेल 4000 रुपये, रत्नागिरी 4000 रुपये, नागपूर 4500 रुपये, कराड 3000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.